नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 8 तारखेपर्यंतचा थोडक्यात हवामान अंदाज पाहूया. साप्ताहिक हवामान अंदाजामध्ये सांगितल्याप्रमाणे कमी दाबाचं सक्रिय होऊन मेघगर्जनेसह पाऊस होणार असा अर्धा अंदाज वर्तवला होता. त्याची सुरुवात आता सध्या झालेली आहे. का तर कमी दाब सक्रिय झालेला आहे. सोलापूर ते कर्नाटकाच्या काही भागातून कमी दाब सध्या सक्रिय आहे आणि त्या भागातून सध्या जोरदार पाऊस झालेल्याची नोंदसुद्धा मिळणार आहे. उद्याही त्या भागातून म्हणजे सोलापूरच्या दक्षिणेकडच्या साईडला सांगली ह्या भागात कमी दाबाचं क्षेत्र राहणार आहे आणि विजापूरच्या तेलंगणा ह्या भागातून सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र राहणार आहे. आणि द्रोणीय स्थिती सांगली, कोल्हापूर, परत रत्नागिरी साईडला घाट परिसरातून द्रोणीय स्थिती हवेची राहणार आहे. आणि पश्चिम कडचे वारे थोडेसे थांबणार आहेत आणि ईशान पूर्व दिशेचे वारे सोलापूर परत घाट परिसर पूर्व भागातून ईशान पूर्व दिशेने वारे येण्याची शक्यता दिसून येते. आणि त्यातून पावसाचं प्रमाण जर पाहायला गेलं तर 24 तासामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. सध्या तरी पावसा आता सध्या कमी जरी असला तर 24 तासामध्ये हा पाऊस जोरदार होणार आहे. त्यातला भाग म्हणजे इकडे गडचिरोली सावंतवाडी, सिंधुदुर्ग परिसर आणि राजापूर, रत्नागिरी ह्या भागातून चिपळूण या परिसरातून मध्यम ते जोरदार गोरेगावपर्यंत होणार आहे. मेघगर्जनेचा पाऊस होणार आहे. खोपोली, मुंबई, खेड, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, नाशिक या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची, हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. ते पण मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, नाशिक या भागातून सुद्धा वरच्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता दिसून येते. नंदुरबार, नवापूर, धुळे, पारोळा, जळगाव या परिसरात पावसाची शक्यता नाही, पण उष्णता वाढणार आहे. वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, शिरपूर आणि अहमदनगर ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. जसं दक्षिणेकडे येईल तसं इंदापूर, वडूज, विटा, सांगली, जत, कोल्हापूर ह्या परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वारेसुद्धा सुटायची वाहण्याची सुद्धा शक्यता दिसून येत आहे. पंढरपूर, सोलापूर, जत, सांगली, तुळजापूर, बसवकल्याण ह्या भागातून जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसून येते. आणि करमाळा, जामखेड, बीड ह्या भागातून सुद्धा परभणी, छत्रपती संभाजीनगर, लोणार परिसरात, चिखली, सिल्लोड ह्या भागातसुद्धा हलक्या मध्यम गर्जना करत पाऊस व्हायची शक्यता दिसून येते. तिथून उत्तरेकडे पावसाची शक्यता 24 तासात तरी दिसत नाही.
खामगाव, अकोला, परत वाशिम, लोणारचा काही परिसर, करमाळा, करंजा आणि अमरावती परिसर, वर्धा, यवतमाळ, पुसाड, परत पूर्वेकडं वाणी, चंद्रपूर, गडचिरोली परिसरात, वर्धा ह्या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तेलंगणा परिसरातसुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे आणि तेलंगणाच्या भागातून जे आहेत उमरेड, नांदेड ह्याही भागातून जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूरपर्यंत पावसाची शक्यता 24 तासामध्ये चांगली आहे. परत इकडे दक्षिणेकडे कर्नाटक साईडला सुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे आणि इकडे विजयपूर व इंडी वगैरे ह्या भागात कर्नाटकाच्या, सोलापूरच्या दक्षिणेकडे ह्या भागातून सुद्धा जोरदार पावसाची शक्यता, कर्नाटक भागात सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता दिसून येत आहे. राहता राहिला 8 म्हणजे 8 तारखेपर्यंतचा हवामानाचा अंदाज असा देता येईल की ह्या हवामानात थोडासा फरक पडून आणि जिथे आता हलक्या अशा पावसाची शक्यता सांगितली तिथे मध्यम पाऊस होईल आणि जिथे मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता सांगितलेला आत्ता आहे त्याच ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत कमी दाब क्षेत्र चांगलं आहे, तीव्र होणार आहे पुढे 2 दिवसात आणि त्याचा परिणाम म्हणून लातूर, परत नांदेड, छत्रपती संभाजीनगरच्या आसपास या भागातून तिथंपर्यंत पावसाची शक्यता चांगली बनत चाललेली आहे. कोकणपट्टीसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. जास्ती करून पावसाची शक्यता सिंधुदुर्ग परिसर, त्या सांगलीच्या म्हणजे दक्षिण महाराष्ट्र या भागातून आणि दक्षिण भारतामध्ये पावसाची शक्यता चांगली दिसून येते कर्नाटकच्या साईडला. परत 4 दिवसांनी आणि परत 5-6 दिवसांनी पाहायला गेलं तर ह्या आठवड्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि संपूर्णतः विदर्भ म्हणा, मराठवाडा आणि इकडे मध्यम दक्षिण महाराष्ट्र, मध्य दक्षिण महाराष्ट्र ह्या भागातून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. चला, धन्यवाद.